हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आज म्हटलं आहे ना फ्रीज क्लीन करून घ्यावा. तर बघा आता अभ्यान झोपलेला आहे. संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले होते आणि रिधी सिद्धीचे पप्पा गेले होते भाजीपाला आणण्यासाठी. तर मी म्हटलं आता मध्ये येऊन बघितलं तर फ्रीज खूपच खराब झालेलं होतं आणि रिधी सिद्धी पण बाहेर गेल्या होत्या खेळायला आणि आम्ही घरात अभ्यंत आणि मीच होते. तर त्याला झोपी लावलं आणि त्याच्यानंतर बघा मी आहे ना फ्रीज साफ करायला घेतलं. तर पटकन करून घेतलं एक तासामध्येच, मिस्टरांना यायच्या आधीच. तर बघा मी आहे ना लिंबू घेतलेले आहे फ्रीज साफ करण्यासाठी. मी कुठेतरी बघितलं होतं का लिंबाने आहे ना सा साफ केला ना तर फ्रीजमधला जो घाणवास राहतो ना तर तो निघून जातो. तर मी तेच ट्राय करून बघणार होते. तर बघा मी अशा प्रकारे आता लिंबू घेतलेले आहे. तर माझ्याकडे लिंबू होते पडलेले, तर मग म्हटलं चला आता त्याचा वापर करून घेऊ. तर खराब हो होऊन जाण्यापेक्षा म्हटलं चला आता फ्रीजच क्लीन करून घेऊ त्यांनी. तर मी ना अशा प्रकारे आता त्याचे फक्त खापा करून घेतल्या आणि ते घासून घेतलेलं आहे. तर खरंच छान वास यायला लागला होता, तुम्ही पण एकदा ट्राय करू शकता. तर अशा प्रकारे मी आहे ना घासून घेतलेले आहे तर लिंबानी. आणि या फ्रीजला आहे ना अकरा वर्ष झालेले, तर माझं छोटंसंच फ्रीज आहे. तर त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता तुमच्यासोबत आहे ना शेअर करावा व्हिडिओ. तर संध्याकाळचे खूपच लेट झालं होतं, स्वयंपाक पण करायचा होता, पण म्हटलं चला आधी आहे ना उगाच भाजीपाला भरायच्या आधी म्हटलं फ्रीज साफ करून घ्यावा. तर परत भाजीपाला ठेवल्यानंतर आहे ना मग साफ करता नाही येणार आणि अभ्यंत पण मग काही काम करू देत नाही. आता रिधी सिद्धीला पण सुट्ट्या आहे तोपर्यंत असे कामं म्हटलं करून घ्यावा, नाहीतर मला तर आता शक्यच नाही होणार, कारण अभ्यंत सगळीकडं फिरतो, आता रांगायला लागला आहे, आता उभा राहायला लागला आहे थोडा थोडा असं वस्तूंना धरून, आणि मला पण धरून उभा राहतो काम करायला लागलं का, त्याच्यामुळं काहीच काम करू देत नाही. म्हणून म्हटलं आता असे कामं करून घ्यावा पटपट. तर बघा मी अशा प्रकारे ना सर्व फ्रीज क्लीन करून घेतलेलं आहे. तर हे फ्रीज आहे ना मला म्हणजे या फ्रीजची एक गोष्ट आहे, मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते बघा. तर लग्नाच्या वेळेस आहे ना म्हणजे मामानी ना मा फक्त मलाच म्हणजे आम्ही तीन चार भाच्या होतो, पण मग त्यांच्या आधी लग्न होऊन गेलेले होते आणि माझंच लग्न राहिलेलं होतं करायचं ना. तर त्याच्यामुळं मग मामाने काय केलं, मला आहे ना फ्रीज घेतलं, तर बाकीच्या भाच्यांना एकाला घेतलं नाही. आता परिस्थितीच तशी नव्हती ना, त्याच्यामुळे मग त्यावेळेस त्यांना नव्हतं घेतलेलं. मग मला फ्रीज घेतलं तर मग त्यांना असं थोडं वेगळं वाटलं होतं का एकच भाचीला फ्रीज घेतलं असं तसं. तर अशी त्या फ्रीजची ग गोष्ट आहे बघा. तर घेऊन घेतलं पण छोटंच घेतलं होतं. तर जाऊ द्या म्हटलं, कसं का होईना घेतलं आहे त्यांनी, तर आम्ही काही आग्रह केला नाही, कारण माझ्या मम्मी पप्पाची परिस्थिती थोडी म्हणजे एवढं काही हे नाही, मिडल क्लासच फॅमिली आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला आता कसं का होईना त्यांनी घेतलेलं होतं. तर बघा आता अशा प्रकारे मी आहे ना क्लीन करून घेतलं आहे फ्रीज. तर मस्त निघालं होतं का अकरा वर्ष म्हणजे त्याला काहीच झालेलं नाही, तर एकदम भारी फ्रीज निघालं आहे. तर हायर कंपनीचंच आहे. तर मग मला वाटलं होतं म्हणजे चा चांगलं नाही निघणार, पण त्याला म्हणजे कसं इकडं तिकडं ओढते तरी म्हणजे साईडला घ्यायला मला सोपं पडतं, साईज छोटी असल्यामुळे. तर व्हिडिओमध्ये ते थोडं जरा म्हणजे असं लांबून घेतलेलं आहे ना. तर बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यामधले ना माझ्या ते ड्रावरच्या ते खालचं जे ट्रे राहतो ना त्याच्यावरची काचे फुटून गेली होती. तर तरी पण मग म्हटलं मी वापर करते अजून. तर बघू आता नवीन घ्यायचा योग कधी येतो काय माहिती. तर अशा प्रकारे मी आहे ना क्लीन करून घेतलेलं आहे. साबणीने नंतर घासलेलं होतं घासणीने. तर दरवेळेस मी अशी डीप क्लिनिंग करून घेते, पुसून तर घेतोच, पण मग म्हटलं चला आता परत करून घ्यावा डीप क्लिनिंग. तर अशा प्रकारे मी आहे ना सर्व फ्रीज क्लीन करून घेतलेलं आहे. आणि वास खरंच गेला होता लिंबानी, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता. अशी क्लिनिंग केली ना तर मग महिनाभर तरी मला टेन्शन नाही राहणार. तर अशा प्रकारे मी क्लीन करून घेतलेलं आहे. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि जे कोणी व्हिडिओ असं नवीन बघत असेल ना तर व्हिडिओला पण लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आता माझी क्लिनिंग झालेली आहे. आता बऱ्यापैकीच क्लीन झालेलं आहे फ्रीज बघा माझं. तर त्याच्यानंतर मग मी त्याच्यामधले जे ट्रे आणि राहताना ट्रे वगैरे तर ते पण मी घासून घेतलेले आहे. तर ते ट्रे मी मिस्टर आल्यानंतरच घासले, कारण अभ्यंतमध्येच उठला होता त्याच्यामुळे त्याच्याकडे गेले आणि नंतर पटपट ट्रे घासून घेतलेले. आणि तोपर्यंत मग स्वयंपाक पण करायचा होता संध्याकाळच्या वेळी, म्हटलं चला पटपट आवरून घेऊ. तर दिवसभर मला दुसरे कामं राहतं, पण मग हे अचानक म्हणते ना मनामध्ये आलं आणि लगेच म्हटलं आता भाजीपाला भरायच्या आधी करून घ्यावा, तर मी लगेच करूनच घेतलेलं आहे. तर म्हटलं उद्या पापड करायचे, तर खूपच कामं होते आज. तर म्हणजे मला फ्रीज क्लिनिंग केलं, दळण केलं, परत अजून भरपूर असे छोटे मोठे कामं करून घेतले. साबणही गेला होता थोडासा डोळ्यामध्ये घासता घासता, तर अति घाई संकटात नाही असंच थोडंसं झालं होतं. रिद्धी सिद्धीचंही मला म मन धरावं लागतं, कारण त्यांचे खेळायचं वय, नुसतं त्याच्याकडंच लक्ष द्यायचं म्हणजे कसं आहे, त्यांचं लहानपण आहे, त्यांनाही खेळायला पाहिजे. त्याच्यामुळे मी त्यांनाही बी थोडंसं बाहेर पाठवून देते आणि मी ॲडजस्ट करून घेते थोडंफार. तर त्या पण येते संध्याकाळी म्हणजे थोडंफार खेळायला जात्या. तर ज चला आता तुमच्याशी बोलता बोलता झाले फ्रीजमध्ये ट्रे वगैरे घासून. बघा आता मिस्टरांनी काय काय भाजीपाला आणला होता, तर म्हटलं ते पण तुमच्यासोबत शेअर करून द्यावा. तर केळी आणलेली होती आणि पोंगे आणले, उसळ आणली होती, कोबी आणि गिलके. तर उन्हाळ्याचे ना म्हणजे आता उ- खूपच भाजीपाला पण महाग झाला आहे बघा, मिरच्याही खूपच महाग झालेले आहे. तर भोपळा पण आणलेला होता आणि कोथिंबीर पण आणलेली होती आणि चिकन पण घेऊन आलेले होते ते. तर त्यांनीच भाजी बनवली होती चिकनची. तोपर्यंत मी सर्व असं भाजीपाला भरून ठेवलेला होता. तर त्यांनी भाजी बनवल्यामुळं मला काही टेन्शन नाही राहिलं. तर फुटाणे पण घेऊन आले होते. तर अभ्यंतला खूप आवडते फुटाणे, त्याच्यामुळे. तर भेंड्या, गिलके, कारले तर सर्वच आणलं होतं त्यांनी. तर अशा प्रकारे आता भाजीपाला आणलेला आहे. आलं पण आणलेलं आहे बघा. तर दरवेळेस तेच जातं भाजीपाला आणायला, कारण म्हणजे असं मला पण अभ्यंत छोटा असल्यामुळे जाता येत नाही. आणि हे बघा चिवा कारले तर आम्हाला खूप आवडते, असं पीठ टाकून, असं बेसन पीठ टाकून करते मी. तर अशा प्रकारे आता सर्व भाजीपाला मी बाजूला करून घेतला. आणि नंतर फ्रीजमध्ये बघा, तोपर्यंत फ्रीज पण मस्त सुकून गेलेलं होतं, दुसरे असं कामं करस तर. तर फ्रीज पण क्लीन झालं. तर बघा किती छान दिसतंय. नंतर मी सर्व भाजीपाला त्याच्यामध्ये ठेवून दिला. तर माझ्याकडं काही असं म्हणजे डबे वगैरे नाही आहे त्याच्यात ठेवायला, तर साधा सिंपलच भाजीपाला ठेवून देते मी. तर जास्त काही अशा खायच्या वस्तू पण म्हणजे असे सॉस वगैरे आम्हाला म्हणजे जास्त चालत नाही ते, तर मी जास्त ठेवतच नाही त्याच्यामध्ये फ्रीजमध्ये. तर झाला भाजीपाला, दूध आणि असं थोडंफार राहतं ठेवलेलं. तर अशा प्रकारे छोट्याशा मी फ्रीजमध्ये बघा माझ्या मस्त भाजीपाला सेट करून ठेवलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा आता तोपर्यंत अभ्यंत पण उठलेला होता आणि मिस्टरांनी मस्त चिकन पण बनवलेलं होतं. मला फक्त बाजरीच्या भाकरी आणि भात बनवायचा होता.